यंदा नीटची परीक्षा वादाच्या भोवऱ्यात सापडल्यानंतर देशभरातील विद्यार्थी संतापलेत. परीक्षांचा पेपर लीक झाल्याच्या प्रकरणावर सध्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. याची गंभीर दखल घेऊन केंद्र सरकारनं सार्वजनिक परीक्षा कायदा दोन हजार चोवीस हा शुक्रवार एकवीस जूनपासून रात्री तातडीने लागू केलाय. या कायद्यावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मोहर उमटवली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच U P S C, staff selection commission म्हणजेच S S C, railway banking भरती परीक्षा आणि नॅशनल टेस्टिंग एजन्सी यांच्याद्वारे घेतल्या जाणाऱ्या सार्वजनिक परीक्षांमधील गैरप्रकार रोखण्यासाठी संसदेनं सार्वजनिक परीक्षा कायदा दोन हजार चोवीस हे विधेयक फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये मंजूर केलं होतं. त्यावर शुक्रवारी राष्ट्रपतींनी मोहर उमटवली. पाहूया काय आहेत या कायद्यातील तरतुदी. परीक्षेत काहीही गैरप्रकार झाल्यास तीन ते पाच वर्षांच्या कारावासाची शिक्षेची तरतूद या नवीन कायद्यात करण्यात आली आहे. पेपर लीक करणाऱ्यांना पाच ते दहा वर्ष तुरुंगवास आणि किमान एक कोटी रुपयांचा दंड ठोठावला जाणार आहे. परीक्षा आयोजित करणारी संस्था, सेवा पुरवठादार किंवा इतर कोणत्याही संस्थेनं कोणताही संघटित गुन्हा केल्यास त्यांना किमान पाच वर्षांच्या कारावासाची शिक्षा होऊ शकते. ही शिक्षा दहा वर्षापर्यंत वाढू शकते. तसंच एक कोटींचा दंडही होऊ शकतो. हा दंड एक कोटी रुपयांपेक्षा कमी नसावा असं कायद्यात नमूद करण्यात आले. कोणत्याही संस्थेचा संघटितपणे पेपर फुटीच्या गुन्ह्यात सहभाग आढळल्यास त्यांची मालमत्ता जप्त केली जाईल आणि परीक्षेचा खर्चही त्या संस्थेकडून वसूल केला जाईल. हा कायदा परीक्षेला बसणाऱ्या उमेदवारांना दंडात्मक तरतुदींपासून संरक्षण देतो. परीक्षेदरम्यान कोणताही उमेदवार चुकीच्या मार्गाचा वापर करताना पकडला गेला तर त्याच्यावर परीक्षा संचालन संस्थेच्या तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल. परीक्षेचा पेपर किंवा उत्तरे लीक करणे, उमेदवारांना अनधिकृतपणे संवादाद्वारे परीक्षेदरम्यान मदत करणे, कॉम्प्युटर नेटवर्क किंवा इतर उपकरणांशी छेडछाड करणे, डमी उमेदवार बसवणे यांसारख्या इतर अयोग्य मार्गांना कायद्यानं बंदी घालण्यात आली आहे.
अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील अपडेट जाणून घेण्यासाठी गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.